डॉक्टर बाहेर येतात आणि विराटच्या फॅमिलीवरून नजर फिरवतात पण काहीच बोलत नाही. बाकी सगळे पण काळजीत होते की डॉक्टर काय बोलतील म्हणून. ते पेशंट एकदम ठणठणीत बरे आहेत. त्यांचा धोका पूर्णपणे टळला आहे. डॉक्टरांचे बोलणे ऐकून भोसले फॅमिलीला आनंद झाला. त्यांना आता देवच पावला होता. आता ते झोपले आहेत. मला माहितीये तुम्हाला त्यांना भेटायची उत्सुकता आहे पण तुम्ही त्यांना थोड्या वेळाने भेटू शकतात. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. काही वेळाने एक एक करून भोसले फॅमिली मेंबर विराटला भेटायला जातात. सई मात्र शांत उभी असते. आजी आजोबा तिच्या जवळ येतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, जा बाळा, तुला पण विराटला पाहायचं असेल ना, जाऊन भेट त्याला. आजींचे बोलणे ऐकून तिचे डोळे भरून येतात. ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्या रूम जवळ जाऊन उभी राहते. हळूच दरवाजा ओपन करते. आणि विराट झोपलेल्या दिशेला पाहते आणि पाहतच राहते. आता दोघांचे हृदय एकमेकांसाठी धडधड करत होते आणि ते दोघं एकमेकांना पाहण्यात गुंग होते. शेवटी एक वर्षाचा दुरावा होता त्यांच्यामध्ये. त्यांना ते स्वप्न तर नाही ना वाटत होते. सई एक एक पाऊल टाकत त्याच्याजवळ येत होती पण अजून पण त्याच्या डोळ्यात हरवली होती. दोघे भान हरपून एकमेकांकडे पाहत होते. दोघांना पण वाटत नव्हते त्यांची भेट अशी होईल म्हणून. पण एकमेकांना ज्या पद्धतीने पाहत होते त्यातून तरी कळत होते की दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम आहे म्हणून. तोच डॉक्टर आत येतात आणि त्यांच्या आवाजाने दोघं भानावर येतात. डॉक्टर पुन्हा विराटला चेक करतात आणि सईकडे पाहत, काळजी घ्या त्यांची आणि एवढं बोलून ते निघून जातात. डॉक्टर गेल्यानंतर पुन्हा ते रूममध्ये दोघेच होते. काय बोलावे दोघांना काहीच कळत नव्हते. विराट एक दीर्घ श्वास घेतो आणि त्याचा चेहरा फिरवतो आणि डोळे बंद करतो. सईच्या मनात विचार येतो, विराटला बोलायचं नसेल का माझ्यासोबत? त्यांना माझा राग तर आला नसेल ना? तिच्या मनात प्रश्नांचे वादळ चालू होते. कदाचित त्यांना झोपायचं असेल. विराट अजून पण डोळे बंद करूनच झोपेचं नाटक करत होता आणि सई तिथेच सोफ्यावर बसून त्याला पाहत होती. पण एवढ्या वेळात विराटने तिच्याकडे एकदा पण पाहिले नव्हते. सईला मात्र विराटच्या वागण्याचे वेगळे वाटत होते. ती आत होती आणि आजी आजोबा पण विराटला भेटायला आले. विराट आजी आजोबांशी बोलत होता पण सईशी काहीही बोलत नव्हता आणि तिच्याकडे पाहत पण नव्हता. सईला वाटत होते विराट मला मुद्दाम तर इग्नोर तर नाही ना करत आहे? कारण आजी आजोबांशी किती मोकळेपणाने बोलताय आणि माझ्याशी का बोलत नाहीये? आता तिला पण वाईट वाटत होतं पण विराट ठीक आहे यातच ती हॅपी होती. आज या गोष्टीला तीन दिवस झाले होते. पण या तीन दिवसात विराट सईसोबत एक शब्द पण बोलला नव्हता आणि त्याचे सईला खूप वाईट वाटत होते. विराटला तर माहितीच होतं की त्याची सई राखीच आहे तरी तो असा का वागत होता त्याचं त्याला माहिती. पण विराट सगळ्यांसाठी महत्वाचा होता म्हणून ती तिथे थांबली होती. इकडे ममता तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला महाबळेश्वरला आली होती तिच्या आजी आजोबांसोबत आणि तिची आजी पाय घसरून पडल्यामुळे त्यांना घेऊन ममता त्याच हॉस्पिटलमध्ये आली होती जिथे विराट पण होता.
तिने आजींना ॲडमिट केले आणि ती बाहेर मेडिसिन घ्यायला आली आणि तिला विराटची फॅमिली समोर दिसली. न राहून ती त्यांच्याजवळ गेली आणि तिने विचारपूस केली आणि तिला विराटबद्दल समजले आणि तिच्याकडून राहवले नाही आणि ती त्याला भेटायला आत गेली. आणि तेव्हा सई तिच्या घरी गेली होती पण हॉस्पिटलला यायला निघाली होती. ममता विराटजवळ जाऊन त्याची विचारपूस करत असते. विराट पण तिच्याशी हसून बोलत असतो. ममता तू इथे काय करतेय? अरे लग्नाला आली होती आजी आजोबांसोबत. नेमकी आजी पाय घसरून पडली, तिलाच इथे घेऊन आलीय. आणि इथे येऊन तुझ्या फॅमिलीला बघून राहवलं नाही आणि त्यांच्याकडून कळले की तुझा ॲक्सिडेंट झाला आहे. तू ठीक आहेस ना? तुला त्रास तर नाही ना होत आहे? ती काळजीने त्याला विचारत होती. बरं मी जाते आजींजवळ, तू आराम कर. आणि ती उठताना त्याला मिठी मारते आणि नेमके तेच दरवाजात उभी असलेली सई पाहते आणि तिचे डोळे काठोकाठ भरून येतात आणि ती तशीच भरलेल्या डोळ्याने बाहेर येते. आणि साईडला जाऊन रडत असते. मी कसं विसरू शकते की विराटचे पहिले प्रेम ममता आहे म्हणून. आणि मी स्वतः तर त्यांना सोडून निघून गेले होते. मग आता ममताला त्यांच्या मिठीत बघून का त्रास होतोय मला? असंही मी त्यांच्याजवळ तीन दिवस झाले आहेत पण ते एका शब्दाने माझ्याशी बोलले नाही. मला तर हॅप्पी असायला हवे कारण विराटला त्यांचे पहिले प्रेम मिळाले. आणि ते ममतासोबत हॅपी आहेत आणि ते आता ठीक आहेत. त्यांना आता माझी गरज नाहीये. मग मी का त्यांची काळजी करत इथे थांबली आहे? मला जायला पाहिजे. विराट आणि ममताच्या मध्ये नको यायला. ती रडत रडत मनात बोलत असते. ती जाणार तोच आजी आजोबा तिला आवाज देतात आणि सई तिचे अश्रू पुसत त्यांच्याकडे पाहते. सई कुठे जातेय? ते मी माझ्या घरी जातेय. तुझे घर इथे नाहीये. विराट जिथे तेच तुझे घर आहे. आजी आजोबा सोबत म्हणतात. ते मी आले असते पण मी इथेच ठीक आहे. हे बोलताना ती आतून किती दुःखी आहे हे तिच्या आवाजावरून कळत होते. सई तू वेगळा विचार करू नकोस. ते घर तेव्हा पण तुझे होते आणि आज पण तुझेच आहे. आजी आजोबा मी तुमच्या भावना समजू शकते पण मला काही दिवस इथेच राहायचे आहे आणि तुम्ही पण मला अडवणार नाहीये. मी तुमचे सगळे काही ऐकेल पण प्लीज मला थांबवू नका. आणि ती रडत रडत तिथून निघून जाते. आजोबा आजींना समजावत आपण विराटसोबत बोलूया पण घरी गेल्यानंतर. आता नाही. तो सईसोबत असा का वागतोय काय माहिती. तोच तुषार त्या दोघांना पाहत तिकडे येतो. आजी आजोबा चला आपल्याला निघायचं आहे. आणि ते तुषारसोबत जातात. डॉक्टरांना सगळं काही विचारून ते विराटला घेऊन त्यांच्या बंगलोवर जायला निघतात. काही तासाचा प्रवास करून ते बंगलोवर पोहोचतात. सई हॉस्पिटलला जात नसली तरी तिला कळाले होते की विराट आणि त्याची फॅमिली त्यांच्या घरी गेली आहे म्हणून. ती जरी विराटच्या आठवणीत जगत असली तरी तिने मनाशी ठरवले होते की विराटची आठवण काढायची नाही. पण असे होणार नव्हते. ती कितीही नाही नाही म्हटली तरी विराटला सहजासहजी विसरू शकत नव्हती. असंच दिवस निघून जातो. आता विराटला त्याच्या घरी जाऊन दोन आठवडे झाले होते. विराटने तिला मिस केले नसले तरी सईने मात्र त्याला खूप मिस केले होते आणि अजून पण करत होती.
सई रिलॅक्स म्हणून महाबळेश्वरमध्ये फिरायला जायचा विचार करते. ती सगळी तयारी करून निघणारच होती की तिच्या घराची बेल वाजली. आणि तिने दरवाजा ओपन केला पण तिला समोर कोणीही दिसले नाही. तिने इकडे तिकडे पाहिले पण तिला कोणीच दिसत नव्हते. ती दरवाजा बंद करणार तोच तिचे लक्ष खाली गेले आणि तिथे एक लेटर बॉक्स तिला दिसला. तिने ते घेतले आणि वाचायला सुरुवात केली. त्या लेटरवर लिहिले होते, सई दीदी मला वाचव प्लीज, माझी मदत कर. मी आपल्या कॉलनीच्या बाहेर उभी आहे. सई ते लेटर वाचून विचार करत असते, असे कसे लेटर माझ्या दरवाजासमोर सोडले, पण कोणीतरी संकटात आहे, त्यांना मदत करायला हवी. कदाचित माझ्या मदत केल्यानंतर ती वाचू शकते. सई पटकन दरवाजा बंद करते आणि जायला निघते. पळतच तिच्या कॉलनीच्या बाहेर येते आणि इकडे तिकडे पाहत असते. तोच तिला एक मुलगी पळत असताना दिसते आणि तिच्यामागे काही लोक पळत असताना दिसतात. पण त्या मुलीचा चेहरा रुमालाने बांधल्यामुळे तिला कळत नव्हतं की ती कोण आहे. पण तिच्यामागे पळणाऱ्या लोकांना बघून सई घाबरते आणि ती त्या मुलीची मदत करायला त्याच्यामागे पळत असते. तो बऱ्याच पुढे असल्यामुळे कुठे जातात सईला दिसत नाही. पण ती पळत पळत एका ठिकाणी येते तोच तिला ब्लॅक कलरच्या कारमधून तिला ओरडण्याचा आवाज येतो. सई घाबरत त्या दिशेने जाते. कारचा दरवाजा ओपन असतो. ती आत डोकावून पाहते तोच तिचा हात कोणीतरी ओढते आणि सई आतमध्ये येताच कारचा दरवाजा बंद होतो. सई ओरडणार तोच तिच्याच तोंडावर स्प्रे मारला जातो आणि तिला त्या वासाने गुंगी येते. त्याची स्मेल तीव्र असल्यामुळे ती लवकरच बेशुद्ध होते. त्या कारमधील व्यक्ती तिला घेऊन एका ठिकाणी येतात आणि तिला बेडवर झोपवतात आणि निघून जातात. ते तर निघून जातात पण त्या बेडरूममध्ये एक व्यक्ती असते ती सईकडे प्रेमाने पाहत हसत असते. ती व्यक्ती काहीतरी ठरवते आणि उठून तिच्याजवळ येते. आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवून निघून जाते. सई आजची पूर्ण रात्र तिथेच राहणार होती आणि स्प्रे खूप मारला गेल्यामुळे तिला जाग सकाळीच येणार होती म्हणून समोरील व्यक्ती पण निवांत होती. अशीच रात्र सरते आणि सकाळी सकाळी पक्ष्यांच्या आवाजाने सईला जाग येते. ती डोळे किलकिले करून उठते. ती डोळे उघडून बेडवरच पडलेली असते पण नजर मात्र रूममध्ये इकडे तिकडे फिरत असते. काही वेळासाठी तिला वाटत होते की तिला विराटने स्पर्श केला होता. आणि विराट तिच्या जवळपास आहे म्हणून. तोच तिच्या काहीतरी लक्षात येते आणि ती उठून बसते आणि गोंधळून पूर्ण रूममध्ये नजर फिरवत असते. तिला आता सगळं काही लक्षात येते. ते लेटर वाचून ती बाहेर पडली होती. त्यानंतर कारच्या आत डोकावून तिने पाहिले आणि तेव्हाच तिला कोणीतरी आत ओढले आणि त्यानंतर काय झाले तिला आठवत नव्हते आणि डोळे उघडले तर ती इथे झोपलेली होती. तिने तिच्या पूर्ण शरीराकडे पाहिले. सगळं काही ठीक वाटत होतं. म्हणजे ती घरातून जशी निघाली होती तशीच ती होती. पण हे घर कुणाचे आहे आणि मी इथे बेडवर कशी आले? तिच्या मनात एक एक प्रश्न येत होते.
ती उठून इकडे तिकडे पाहत असते आणि फ्रेश होते. नंतर पाहते हे घर कुणाचे आहे म्हणून. ती वॉशरूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन बाहेर येते. फ्रेश होऊन आल्यानंतर ती घाबरत घाबरत बेडरूमच्या दरवाजाजवळ येते आणि हळूच दरवाजा ओपन करते आणि बाहेर डोकावून पाहते, पण तिला कोणीही दिसत नाही. ती हळूहळू चालत बाहेर येते आणि बाहेर पाहतच राहते. समोर खूप वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर फुले असतात. सई तर भान हरपून पाहत असते, पण तिच्या लक्षात येताच हे सगळं कुणाचे आहे आणि मला इथे का आणले आहे ती विचारात पडते. पण आजूबाजूचा परिसर एवढा सुंदर असतो ना की ती भान हरपून पाहत असते. एवढं सुंदर होतं सगळं काही. महाबळेश्वर शहराच्या बाहेर शेतात ते फार्म हाऊस होते आणि खूप सुंदर प्रकारे सजवलेले होते. ती फिरत फिरत मागच्या साईडला आली आणि तिचे लक्ष समोर असलेल्या सुंदर बंगलोकडे गेलं. खूप सुंदर प्रकारे डिझाईन केलेला बंगलो तो दिसत होता. पाहताच कुणालाही आवडेल एवढा सुंदर तो बंगलो होता. पण सई विचार करत असते तिथे जाऊ की नको जाऊ म्हणून. कारण त्या एवढ्या मोठ्या जागेवर ती एकटीच होती. तिच्याशिवाय तिला कुणीही दिसत नाही. तिच्या मनात विचार सुरू होते, मला इथे का आणले आहे? ती विचार करत इकडे तिकडे पाहत चालत असते, कारण आजूबाजूला खूप सुंदर होते. ती पुढे पुढे चालत असताना तिच्या समोर अचानक बलून येतात. तिला ते दिसले आणि ती गोंधळली. पण जशी जशी ती त्या बलूनच्या जवळ जात होती, तिला त्या बलूनला काहीतरी बांधलेले दिसले आणि तिने ते बलून पकडून त्याला बांधलेला एक बॉक्स बाहेर काढला. तो बॉक्स ओपन केला तर त्यात तिला काहीतरी लिहिलेले दिसले. तिने ते वाचायला सुरुवात केली. गोष्ट आहे दोन जीवांची. ते एकमेकांना ओळखत नसले तरी बोलून एकमेकांच्या प्रेमात वेडे झालेल्या दोन प्रेमवीरांची. तिनं ते चार ते पाच वेळा वाचते. तिला थोडी थोडी लिंक लागत होती, पण हे कोणी पाठवले असेल हा प्रश्न तिच्या मनात अजून पण येत होता. तोच तिचे लक्ष समोर गेले तर तिथे जमिनीवर लिहिले होते, कधी भेटलो नाही एकमेकांना, कधी भेटलो नाही एकमेकांना, पण चॅटिंग करता करता कधी एकमेकांमध्ये गुंतलो दोघांनाही कळाले नाही. हे वाचून सईचे हृदय जोरजोरात पडायला लागले. तिथेच एक ॲरो होता, ती त्या दिशेने जायला निघाली. थोडं पुढे चालत आल्यानंतर तिला तिथे एका बोर्डवरती लिहिलेले दिसले. ती छान छान लेख पोस्ट करत होती आणि मी तिच्या लेखला सुंदर सुंदर कमेंट्स करत होतो. एवढंच नाही, कमेंट्स करत असताना कधी मैत्रीचा हात पुढे झाला आणि एकमेकांचे मैत्रीच नाही तर प्रेमी झालो कळालेच नाही. हे वाचताना तिला कार्तिकची आठवण झाली, कारण ती कार्तिक सोबतच बोलत होती आणि त्याला जवळचं मानत होती. कार्तिक तू खरंच इथे आहेस का? आता तिचे हृदय कार्तिकच्या आठवणीने पळत होते. नकळत तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला. आता तिला असे झाले होते, कार्तिक कधी तिच्या समोर येतोय आणि ती त्याला मन भरून पाहते. आता पुढे ठिकठिकाणी बलूनवरती त्या दोघांनी केलेले चॅटिंग, त्यांचे एक एक मेसेज लिहिलेले होते. आता ते वाचून तिला पूर्ण खात्री झाली होती की हे सगळं कार्तिकनेच केलं आहे.
शेवटी तिचे पण पहिले प्रेम होते कार्तिक. आता सईला पण कार्तिक तिथेच असल्याची फिलिंग येत होती. ती भान हरपून गोल गोल फिरून इकडे तिकडे नजर फिरवत होती. ती जेव्हापासून कार्तिक सोबत बोलायला लागली होती तेव्हापासूनचे तिला सगळं काही आठवत होते. गोल गोल फिरत असताना बलूनवर तिचे लक्ष गेले आणि त्यावरील लाईन तिने वाचायला सुरुवात केली. अनोळखी होतो एकमेकांसाठी. दोघांची लग्न झाल्यानंतर पूर्ण अनोळखी झालो. पण देवाला पण तेच मान्य होते जे आमच्या भाग्यात होते. शेवटी देवाने त्या दोन प्रेमवीरांना नकळत का होईना लग्नाच्या पवित्र बंधनात बांधले. शेवटी विजय झाला तो त्यांच्या प्रेमाचा. सई हे पण चार ते पाच वेळा वाचते पण तिला कळत नव्हते की प्रेम मिळाले, लग्नगाठ बांधली. तिला प्रश्न पडले होते पण तिला खात्री झाली होती हे सगळं तिच्या कार्तिकने केले आहे म्हणून. आणि न राहून तिने कार्तिकला आवाज द्यायला सुरुवात केली. कार्तिक कुठे आहेस तू? ती भान हरपून त्याला कार्तिक कार्तिक आवाज देत होती. तिथे तिच्या आवाजाव्यतिरिक्त कोणताही आवाज येत नव्हता. तोच कसला तरी आवाज आला आणि तिने त्या दिशेने वळून पाहिले आणि उंच उंच फटाके फुटत होते आणि फटाके फुटत असताना त्यावर I love you असे दिसत असते. सईला तर काहीच कळत नव्हते पण I love you हे पाहताच तिला आनंद तर झाला होता पण जे कोणी हे सगळं करत आहे तो मात्र समोर आला नव्हता. आज कधी नव्हे ते विराटच्या आठवणीत तिने मंगळसूत्र सुद्धा घातले होते. पण तिच्या लक्षात आले तिचे लग्न तर विराट सोबत झाले आहे. ती कार्तिकचा विचार करू कसा शकते? देवा कोणत्या निर्णयावर अडवून ठेवले आहे मला. एका बाजूने विराट आणि एका बाजूने कार्तिक. ती आता विचार करत होती तर तिला कुठे माहिती होते की कार्तिकच विराट आहे म्हणून. ती विचारात असताना एक बीएमडब्ल्यू समोरून आली आणि थोड्या अंतरावर थांबली आणि त्या कारचा दरवाजा ओपन झाला. पण दरवाजा ओपन होताच सईने तिकडे पाठ फिरवली. कारण ती विराटपासून वेगळी झाली होती खरी पण विराटने तिला डिवोर्स दिला की नाही हे तिला माहिती नव्हते. आणि आताच्या परिस्थितीनुसार समोरील येणारी व्यक्ती कार्तिकच होती तिला समजले होते. तिने त्या व्यक्तीचा चेहरा पाहायच्या आत पाठमोरी उभी राहिली होती. विराट मात्र तिच्याकडे पाहताच एक एक पाऊल टाकत तिच्याजवळ येत होता. तिला तसे बघून विराट पण विचारात पडला होता की सई अशी पाठमोरी का उभी आहे म्हणून. तिला समजले होते तिच्या मागे कार्तिक उभा आहे पण ती अजून पण तशीच पाठमोरी उभी होती. कार्तिक मला माहितीये तूच माझ्या मागे उभा आहेस कारण आतापर्यंत मला इथे जे जे मिळाले ते सगळे मी कार्तिक सोबत शेअर केले होते आणि मला आनंद पण आहे तू तुझ्या राखीला भेटायला इथे आला. तू नेहमी म्हणत होता की आपण आयुष्यात एकदा तरी भेटूया आणि तो क्षण आज आला सुद्धा. पण कार्तिक तुला मी सांगितले होते माझे लग्न झाले आहे. माझे लग्न विराट सोबत झाले आहे. सई विराट भोसले आहे कार्तिक मी. तू तुझ्या राखीला भेटायला आला आहेस पण मी तुझी राखी नाहीये. मी तर विराट विराटची सई आहे.
हे बोलत असताना सुद्धा ती रडत रडत हे त्याला सांगत होती. विराट मात्र काहीही न बोलता तिचे बोलणे ऐकत होता. मला तुला भेटायची खूप इच्छा होती कार्तिक, पण त्याचा आता काहीही उपयोग नाहीये. इकडे तिचे बोलणे ऐकून विराटला राहवत नव्हते आणि त्याच्या तोंडून राखी बाहेर पडते. हे बघ कार्तिक, मला माहितीये तुला मला भेटायची खूप ओढ आहे, पण आता हे समजून घे, आपल्या दोघांचे मार्ग वेगळे आहे. ती तिच्या धुंदीत बोलत असल्यामुळे समोर विराट असून त्याचा आवाज पण तिने ओळखला नव्हता. राखी, तुझं जसे माझ्यावर प्रेम होते तसे तुझ्या नवऱ्याचे पण कुणावर तरी खूप मनापासून प्रेम आहे ना? मग तरी तू तुझ्या नवऱ्याचा विचार का करतेय? आणि तो कितीही नाही नाही म्हटले तरी मला माहितीये तू आजही कार्तिकवर खूप प्रेम करते. आता सईने त्याचे बोलणे मनापासून ऐकले होते आणि तिला काहीतरी वेगळीच फिलिंग येत होती. पण ती अजून पण त्याच्याकडे पाहायला तयार नव्हती. कार्तिक प्लीज तू इथून निघून जा. माझे जरी तुझ्यावर प्रेम असले तरी माझे लग्न विराट सोबत झाले आहे आणि मी त्यांच्याशिवाय तुझा विचार नाही करू शकत. विराट मात्र तिचे बोलणे ऐकून खूप हॅपी होता की तिच्या प्रेमाचा त्याग करून विराटचा विचार करतेय. त्याला आता तिच्यावर अजूनच प्रेम येत होते. त्याने तिच्या दंडांना पकडले. त्याचा स्पर्श होताच तिने डोळे बंद केले. त्याने तिला वळवून समोर केले. तिचे बंद डोळे बघून त्याला हसू आले. पण तिच्या गळ्यातील मंगळसूत्र बघून तो अजूनच हॅपी झाला आणि त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि त्याचा स्पर्श होताच सईला तो स्पर्श ओळखीचा वाटला. आणि तिने डोळे उघडले आणि तिला धक्काच बसला. तिला विश्वासच बसत नव्हता आणि समोर विराटला बघून तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. तिला कळत नव्हते. ती अजून पण कार्तिक आणि विराट यात कन्फ्यूज होती. ती बोलायचा प्रयत्न करत होती पण शब्दच तिला फुटेना. वि रा ट तुम्ही? विराट स्माईल करत. विराट नाही, तुझा कार्तिक. तुझे लेख वाचणारा तुझा कार्तिक. सई, तुझा कदाचित विश्वास बसणार नाही पण मीच तुझा कार्तिक आहे. तिच्या डोक्यावरून हात फिरवत तो तिला सांगत होता आणि तिला अजून पण विश्वास बसत नव्हता. विराट तिला घट्ट मिठी मारतो. सई, तुझा अजून पण विश्वास बसत नाहीये ना, पण मीच तुझा कार्तिक आहे आणि तू या कार्तिकची राखी आहेस. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या कपाळावर त्याचे कपाळ टेकवतो आणि सई पण त्याच्या चेस्टवरून हात फिरवत असते. हे स्वप्न तर नाही ना? विराट म्हणजे माझा कार्तिक माझ्याजवळ आहे. ती भान हरपून त्याच्या चेस्टवर, त्याच्या पूर्ण शरीरावर हात फिरवत होती. सई, मी खरंच तुझा कार्तिक आहे. विराट पुन्हा तिला सांगतो. खूप दिवसांनी त्यांची भेट झाली होती. वाटले नव्हते की आयुष्यात ते कधी एकमेकांना भेटतील आणि एकमेकांचे जीवनसाथी असतील. दोघं एकमेकांची मिठी अनुभवत होते. विराट, मला अजून पण असे वाटत आहे मी झोपले आहे आणि हे सुंदर स्वप्न आहे. तो तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा अवदळीत घेत. सई, हे स्वप्न नाहीये, हे सत्य आहे. तुझा विराट म्हणजे तुझा कार्तिक तुझ्यासमोर उभा आहे. ती तर त्याला भरलेल्या डोळ्याने पाहत होती आणि तिला बघून आज विराटला पण भरून येते आणि ती प्रेमाने त्याच्या गालावरून हात फिरवते. विराटला मात्र तिच्या वागण्याचे हसू येत होते. मी समोर असताना सुद्धा सईला अजून पण स्वप्नच वाटत आहे. सई, आता तू जर माझ्यावर विश्वास नाही ठेवला ना?
तर मी तुला चिमटा घेईल म्हणजे तुला कळेल की मी खरंच तुझ्यासमोर आहे. आणि त्याचं बोलणं ऐकून ती हसत त्याला मिठी मारते. आजचा दिवस त्याच्या आयुष्यातील खूप सुंदर दिवस होता आणि त्याच्या प्रेमाची साक्ष द्यायला अचानक पाऊस पण तिथे हजर होता. ते दोघं पाऊस चालू असताना सुद्धा तसेच एकमेकांच्या मिठीत होते. सई आत जाऊया, इथे आधीच थंडी आहे आणि अचानक हा पाऊस पडल्यामुळे आपण दोघे पूर्ण भिजलो आहोत. तो तिला उचलून घेतो. सई तर त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. ते दोघं आत येतात. विराट सईला खाली उतरवतो. सई जा कपडे चेंज करून घे, भिजल्यामुळे थंडी लागेल तुला. ती हो म्हणून मान हलवते आणि फ्रेश व्हायला जाते. ती तिच्या धुंदीत आत तर जाते पण कपडे काय घालायचे विचार करत असते. इकडे विराट त्याचं आवरून तिची वाट पाहत असतो. ती मात्र बाहेर येत नव्हती. शेवटी न राहून विराट बाथरूमजवळ जाऊन दरवाजा वाजवतो. सई काय झाले, तू ठीक आहेस ना? अ हो मी ठीक आहे, ते माझ्याकडे कपडेच नाहीये घालायला. तिचं बोलणं ऐकून विराट हसतो. थांब मी आलोच आणि तो त्या बॅगमधून कपडे काढतो आणि तिला देतो. त्याने येताना तिचे कपडे पण सोबत घेऊन आला होता. तो दरवाजाजवळ जातो आणि तिला आवाज देतो. त्याचा आवाज ऐकून सई दरवाजा ओपन करते आणि तिचा हात बाहेर काढून कपडे द्या म्हणते. विराट हसत तिच्या हातावर कपडे ठेवतो आणि सई पटकन दरवाजा बंद करून घेते. विराट तिची वाट पाहत बाहेर बसलेला होता. तोच सई पण बाहेर येते. ती बाहेर येताच तो तिच्याकडे पाहत होता. आताच अंघोळ करून आल्यामुळे ती खूपच फ्रेश दिसत होती आणि आपला हिरो तर तिलाच पाहत होता. तिचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि त्याला असे एकटक पाहताना बघून सई लाजते आणि खाली मान घालते. तिला लाजताना बघून विराट हसतो आणि नॉर्मलपणे बोलतो. सई चल ये, मी आपल्या दोघांसाठी पोहे बनवले आहे, खाऊन घे. ती पण त्याचं बोलणं ऐकून त्याच्या शेजारच्या चेअरवर बसते. ती खाणार तोच विराट तिच्यासमोर पोह्यांनी भरलेला चमचा पकडतो आणि सई त्यालाच पाहत असते. त्याच्याकडे पाहत ती खाते आणि नकळत ती पण त्याला भरवते. दोघं एकमेकांना भरवत नाश्ता करत असतात. नाश्ता करत असताना त्यांची नजरानजर होत होती आणि आपली सई लाजून लाल झाली होती. एकमेकांना भरवत त्यांचा नाश्ता होतो. विराट तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो आणि तिचे हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकवतो. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच सईच्या अंगात गोड शिरशिरी येते. न राहून ती त्याच्याकडे पाहते तर तो तिच्याकडेच पाहत असतो. ती फक्त त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते. सई मला माहितीये की तुझा अजून पण विश्वास नाहीये की मीच कार्तिक आहे, पण तू काळजी करू नकोस, मी तुला सगळं काही सांगेल. ते ऐकून तिला विश्वास बसेल की मीच तुझा कार्तिक आहे म्हणून. आता कार्तिक काय बोलेल हे सईला पण जाणून घ्यायचे होते आणि तो बोलायला लागतो. सई कधी वाटले नव्हते की तुझे लेख वाचून तुझ्या प्रेमात पडेल म्हणून. मी खूप मनापासून तुझे लेख वाचत होतो. ते लेख वाचता वाचता कधी तुझ्यात गुंतलो माझे मलाच कळले नाही बघ. मी माझ्या दुनियेत व्यस्त राहायचो. माझ्या फ्रेंड्ससोबत मस्ती करायचो.
तुझे लेख वाचून हळूहळू तुला मेसेज करायला लागलो आणि सतत तुझ्या बाबतीत विचार करू लागलो. तुझ्याआधी ममता माझ्याजवळ होती. पण एक मैत्रीण म्हणून मैत्रीच्या नात्यापलीकडे आमच्यात काहीही नव्हते. हां, आधी ममताने गैरसमज करून घेतला होता की मला ती आवडते म्हणून, पण असे काहीही नव्हते आणि मी ममताला तसे स्पष्ट पण सांगितले होते. तू एकटीच अशी होती की मी तुझ्याशी मनमोकळेपणाने बोलायचो आणि सगळं काही शेअर करायचो तुला. तुझ्यापासून मी काहीही लपवले नाहीये. तेव्हा तर तुझ्याबद्दल मला काहीही माहिती नव्हतं तरी मला तूच हवी होती. मी तुला माझे पहिले प्रेम मानत होतो. खूप वेड्यासारखं प्रेम मी तुझ्यावर करायला लागलो होतो. एवढंच नाही तर मी तुला शोधायचा पण प्रयत्न केला होता. पण मला तेव्हा तुझ्याबद्दल काहीही माहिती सापडली नाही. पण मी मनापासून ठरवले होते. तूच माझे पहिले प्रेम राहशील काहीही झाले तरी. कधी कधी तू लेख पोस्ट करायची नाही तेव्हा मी वेड्यासारखी तुझ्या लेखची वाट पाहत असायचो. कारण एक प्रकारचा लळाच लागला होता जणू. खूप सवय झाली होती तुझी मला. आणि त्यात तू तुझ्या लग्नाबद्दल सांगितले तेव्हा तर मला शॉकच लागला. हातातून काहीतरी गेल्याचं दुःख तेव्हा मला कळत होतं. तुझ्या लग्नानंतर माझे पण लग्न झाले सईसोबत. तेव्हा मला माहिती नव्हते की तूच माझी राखी आहेस म्हणून. पण आपले कोणत्या परिस्थितीत लग्न झाले हे तुला चांगलेच माहितीये. आणि त्यानंतर आपण दोघं एकमेकांसोबत कसे वागत होतो हे तुला पण सांगायची गरज नाही वाटत मला. आता तो बोलताना खूप हळवा झाला होता. त्याने सईकडे पाहिले तर ती त्यालाच पाहत होती. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला त्याच्या मांडीवर बसवले. न राहून तिच्या कपाळावर किस केले. तरी त्याचे मन भरले नाही आणि त्याने तिच्या दोन्ही डोळ्यांवर, गालांवर पण किस केले आणि आता त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांकडे होती. सईला तर समजले होते. आणि तिने तिचे डोळे बंद केले आणि विराटच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याने वेळ न वाया घालवता तिच्या नाजूक ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि तिला किस करू लागला. आधी सई त्याला साथ देत नव्हती पण हळूहळू सई त्याला साथ द्यायला लागली आणि ते दोघं भान हरपून एकमेकांना किस करू लागले. श्वास घ्यायला त्रास होत होता तरी ते दोघं एकमेकांना किस करत होते. त्यांचे श्वास जड होतात तसे ते दोघं बाजूला होतात आणि एकमेकांना मिठी मारतात. विराट आणि सईच्या प्रेमाचे क्षण बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.